सांगाल, फुलपाड्यात लाईट नाहीये, अ, काय नागरिकांचा संताप पाहायला मिळतोय?
आज सकाळपासून फुलपाड्यात लाईट नाही आणि आम्ही एमएसईबी ला फोन करतो की काय रिझनने लाईट केलेली आहे, तर एमएसईबी वाले कोणच फोन उचलत नाहीये. त्यांचा काय मोर्चा आहे, मला असं वाटते की प्रायव्हेटायझेशन काहीतरी चालू आहे, त्याच्याबद्दलच त्यांनी आज मोर्चा तिकडे मला असं वाटते वसईला मोर्चा मोर्चाला गेलेत ते लोक. पण त्यांच्या मोर्चामुळे आम्ही का अंधारात राहायला पाहिजे, फुलपाड्यातली जनता का अंधारात राहिली पाहिजे, ह्याचा तर आम्ही याच्या मागे तिकडे काही अधिकारी बोलतात की तिकडे लाईट गेलेली आहे, म्हणजे उत्तरच नाही देत बरोबर.
फोन करतायत, काय काय म्हणणं आहे?
फोन पहिली गोष्ट म्हणजे काही फोनच उचलत नाही. लोकांनी फोन करून करून लोक त्रास झाले. त्यातले एखाद जण कोणीतरी फोन उचलला तर तो बोलतो की आम्ही मोर्चात आहेत, आम्हाला काय माहित नाही. अहो पण आता सकाळपासून जी लाईट नाही, आम्ही किती वाजेपर्यंत अंधारात राहणार?
एमएसईबीच्या आंदोलनाचा नागरिकांना फस- फटका बसतो.
आता तो आंदोलनाचा नागरिकांना फटका बसतो की ते आम्हाला माहित नाही, पण आम्हा आम्ही अंधारात आहोत, आम्हाला एवढंच माहिती आहे. सकाळपासून आम्ही अंधारात आहोत.
अ, एक दिवसाआधी लाईट गेली होती बऱ्याच काळानंतर आली.
परवाच्या दिवशी पण रात्री तेव्हा तेव्हा त्या लोकांनी आम्हाला रिप्लाय दिला, तेव्हा फोन पण केला की तिकडून आपल्या नालासोपाऱ्याच्या इकडे ते मोठं हे झालेलं, वायर तुटलेली ती, ठीक आहे, ती रात्री अडीच वाजेपर्यंत लाईट नाही आली. तेव्हा त्यांनी स्वतःहून मेसेज पण टाकलेला होता, तेव्हा आम्ही लोकांना तो मेसेज सर्क्युलेट पण केलेला, पण अजिबात नाही. आज त्या आजच्या दिवशी आज तसं काय काहीच झालेलं नाही की कुठे आहे हा जो प्रॉब्लेम झालेला आहे, कशामुळे प्रॉब्लेम झालेला आहे हे कोण समजायला हे नाही.
रात्रीपर्यंत अशीच परिस्थिती असेल तर काय पावलं उचलतील नागरिक, काय?
रात्रीपर्यंत जर अशी परिस्थिती असेल तर रात्री एमएसईबीच्या ऑफिसवर जाणार आम्ही सर्वजण, मग बघूया काय होते ते.
तीन दिन
तर लाईट क्या हालत है फुलपाड़ा?
सर, मेरा नाम गुड्डू गुप्ता है, मैं एक समाज सेवक हूँ। बारह बजे से लाइट गई हुई है और लाइट काटने का कोई टाइम नहीं, कुछ नहीं, कभी भी करो कुछ करता है। तो अधिकारी लोग को कॉल करो, कोई उठा नहीं रहा है। सुबह से मैंने बहुत लोगों को कॉल किया, उनका कंप्लेंट नंबर तो बिजी कंटिन्यू आ रहा है। एक ने बंदे ने उठाया, बोलता है मैं जॉब पे नहीं हूँ, स्ट्राइक चालू है, कुछ बोल नहीं सकता मैं। पर इधर चालू करके तुम लोग बंद करके स्ट्राइक कर रहे हैं, बोलता नहीं हम लोग तो यहाँ पे बंद कैसे करेगा।
लोगों को सुविधा नहीं मिलती.
सुविधा क्या है, एक दिन लेकर लेट होता है तो एमसीबी का अधिकारी पहुंच जाता है लाइट कट करने के लिए, ये सुविधा है। ऊपर से अच्छे दिन के सपने दिखा के हमें और बुरे दिन में ढकेला जा रहा है। क्या अच्छा है बताओ। वसई विरार में भी क्या देखो, लाइट से लेके रास्ते से लेके पानी से लेके सब कुछ तो तकलीफ ही तकलीफ हो रहा है।
अ, ये लाइट बंद की वजह से उद्योग धंधे पे कुछ परिणाम हो रहा है?
मेरा खुद का उद्योग है, मेरा बंद पड़ा है। आज पगार चार पाँच हजार भर के घर से देना पड़ेगा और बाकी तो तकलीफ महिलाओं को, बच्चों को, सभी को है। बिना लाइट के जीवन है क्या, आप बताओ। सबको बेसिक जरूरी है लाइट, पहला चाहिए सबको। और तीन दिन का स्ट्राइक बता रहे वो लोग।
आगे लगता है और अच्छे दिन आने वाले हैं।
माझं नाव नंदा आंबडसकर आहे. आज अ, सकाळी म्हणजे दुपारपासूनच लाईट गेली आहे आणि मेन म्हणजे आमच्या मुलांच्या आता परीक्षा चालू आहेत आणि परीक्षा चालू असताना मला वाटतं प- काल पण लाईटीचा प्रॉब्लेम होता, आज पण हे लाईट अजून नाही आहे आणि मुलं अभ्यास कशी करणार आणि उद्या परीक्षेचा पेपर कसा देणार हाही प्रश्न आहे. आत्ताच एक इन्सिडेंट झाला माझ्यासमोर की एक आजोबा, त्यांना अचानक चक्कर आली त्यांना गरमीमुळे. मग आम्ही आता त्यांना पाणी वगैरे, साखर वगैरे दिली आणि आम्ही आता, तर अशी ही म्हातारी माणसं आहेत किंवा जे पेशंट आहेत तर त्यांना भरपूर त्रास होतोय आणि गरमी पण वाढली आहे. तर अ, लवकरात लवकर लाईट जी आहे तर ती त्यांनी काय त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून ती सुरू करावी अशी एम एस सी बीच्या लोकांना आम्ही विनंती करतो.
फुलपाड्यात लोड शेडिंगचं प्रमाण वाढलंय का?
भरपूर वाढलंय. म्हणजे लोड शेडिंग म्हणू की त्यांचे काय प्रॉब्लेम होत आहेत ते प्रत्येक वेळी रात्रीची समजा आठला लाईट गेली तर रात्री दोन दोन वाजता लाईट येते आणि कारणं दिली जातात की कुठे पोलवर प्रॉब्लेम झालाय किंवा काही जे पण असेल ते त्यांनी अ, म्हणजे त्यांच्या परीने लवकर शॉर्ट आउट करून जो मेन फॉल्ट आहे तो शोधून आणि लोकांना लाईट पूर्ववत करावी अशी ही त्यांना विनंती आहे.